जय बजरंगबली, जय वडार समाज बांधव. ज्योती तरुण मंडळ हनुमान जयंती निमित्त दिनांक 21 मार्च 2025 रोजी मंडळाची मीटिंग आयोजित केली होती. सदर मीटिंगला खालील पदाधिकारी व सभासद हजर होते. अध्यक्ष मल्लय्या स्वामी, संस्थापक सोमनाथ अण्णा चौगुले, संस्थापक विष्णू अण्णा पवार, उपाध्यक्ष संतोष भाऊ चौगुले, सेक्रेटरी रवी भाऊ निंबाळकर, कार्याध्यक्ष देवराज देशमुख साहेब, कॅशियर कुमार भाऊ भांडेकर, संस्थापक सिद्धाराम अण्णा कलशेट्टी, महेश अण्णा घोडके व गणेश अण्णा निंबाळकर. मीटिंगला हजर असलेल्या सभासदांची नावे खालीलप्रमाणे आहे. सभासदांची नावे: सोमनाथ चौगुले, गणेश निंबाळकर, मलय्या स्वामी, सिद्धू मंजुळकर, संतोष चौगुले, रवी निंबाळकर, कुमार भांडेकर, रोहित चौगुले, महेश चौगुले, विष्णू पवार, महेश पवार, जनार्दन काकी, युवराज काकी, विजू विटकर, अनिल चौगुले, सुनील चौगुले, भीमाशंकर देशमुख, संतोष माळवतकर, अंबादास घोडके, महेश घोडके, शैलेश निलंकर, पप्पू मंजुळे, राजू कराळे, देवराज देशमुख, देविदास भंडारी, देविदास जाधव, जकप्पा कांबळे, अजय स्वामी.
दिले. Satyavijay news, Mallayya Swami.
ज्योती तरुण मंडळ हनुमान जयंती मीटिंग शुक्रवार 21 मार्च 2025. मीटिंगला हजर असलेले सभासद सोमनाथ काका चौगुले, गणेश निंबाळकर, मल्लया स्वामी, सिद्धू मंजुळकर, संतोष चौगुले, रवी निंबाळकर, कुमार भांडेकर, रोहित चौगुले, महेश चौगुले, विष्णुकाका पवार, महेश पवार, जनार्दन काकी, युवराज काकी, विजू विटकर, अनिल चौगुले, सुनील चौगुले, भीमाशंकर देशमुख, संतोष माळवतकर, अंबादास घोडके, महेश घोडके, शैलेश निलंकर, पंपू मंजुळे, राजू कराळे, देवराज देशमुख, देवीदास भंडारी, देवीदास जाधव, जक्कप्पा मामा कांबळे. त्यानंतर आजचे अध्यक्ष आहेत कार्यक्रम हे जे हनुमान जयंतीचे मल्लया भाऊ स्वामी, त्यानंतर संस्थापक अध्यक्ष सोमनाथ काका चौगुले, पुन्हा संस्थापक अध्यक्ष विष्णू काका पवार आणि हनुमान जयंतीचे उपाध्यक्ष संतोष चौगुले, सेक्रेटरी रवी निंबाळकर, कार्याध्यक्ष देवराज देशमुख, कॅशियर कुमार भांडेकर आणि संस्थापक अध्यक्ष सिद्धाराम कलशेट्टी.
आपलं शहर आपल्या अभिमानाचा भाग असतो. अनेकदा याची आपल्याला जाणीवही नसते.
आपण सुविधांचा आनंद घेतो, पण आपण शहराला काय देतो? आपण फक्त कचरा निर्माण करतो आणि स्वच्छतेची अपेक्षा इतरांकडून करतो.
आपण आपल्या स्वतःच्या घरात असंच वागतो का? नाही ना?
आपण आजपासून आपल्या शहराला आपलं स्वतःचं घर मानूया. स्वच्छतेची सवय लावून घेऊया. शासनाला सहकार्य करूया.
रस्त्यावर कुठेही कचरा फेकण्याची,
पान तंबाखू खाऊन थुंकण्याची,
आपल्या लाडक्या पाळीव प्राणी मित्रांना उघड्यावर कुठेही शू शी करवण्याची वाईट सवय मोडूया.
एक चांगली सवय आरोग्याबरोबर शहरही स्वच्छ राखेल.
चला करू नवी सुरुवात, अस्वच्छतेवर करू मात.
एकच लक्ष, शहरे स्वच्छ. एकच लक्ष, शहरे.
स्वच्छ महाराष्ट्र अभियान, नागरी नगर विकास विभाग.
रुजवू संस्कृती स्वच्छतेची.